सभापती ठिकाणी सन्मान्य विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे माध्यमांमध्ये देखील हा मुद्दा चाललेला आहे अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने या ठिकाणी भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल अशा प्रकारचे उद्गार काढले भांडण केलं मारामारी केली आणि त्यातून एक संतापाची लाट सर्व लोकांमध्ये तयार झाली पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो कि हा अखिलेश शुक्ला एनपीडीसी चा कर्मचारी आहे त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे खडक खडक कॉफनीवरी दोघांवर दोघांवर पोलीस स्टेशन मध्ये दाखल करण्यात आलाय त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील कोळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही मुंबई आणि महाराष्ट्र मराठी माणसाचाच होता मराठी माणसाचाच आहे सा मराठी माणसाचाच आहे कधी कधी काही नमुने वक्तव्य करतात माझ आणण्यासारखं करतात करता। अशा माजोण्याचा माझ उतरू आम्ही राहणार भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचा विचार करावा लागेल मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला कोणाच्या काळात झाला का त्या माणसाला मुंबई ठाणे कल्याण डोंबिवली वसई विहार त्याच्या पलीकडे जावं लागलं आणि त्या त्या काळामध्ये मित्रात तुम्ही मजुरी करायला हिंमत लागत नाही तथ्यावर बोललं पाहिजे आपण आणि तथ्य हेच आहे आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी आलं त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी तीनशे स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅट मध्ये कोण आहे त्या ठिकाणी पण पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला देश टॅलेंट आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात आणि मी हे बघितलेलं आहे मुंबईमध्ये तीन तीन चार चार पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यात आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सण वार त्या ठिकाणी साजरा करतो गणपती सारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पळावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते मात्र हे जे हो काही लोक असा माझोपणा या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिका देखील एक प्रकारचं गागोट लागतं आणि म्हणून मराठी माणसाचा सा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमात विधानमंडळाच्या मंडळाच्या मी ठरकावून चालतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये दे मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि प्रत्येकाला काय खायचं याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हे ते संविधानाने दिलेला आहे एखाद्या समाजाला शाकाहार महत्वाचा वाटतो तर तो समाज निश्चितपणे शाकाहारी लोकांचं संघटन तयार करू शकतो त्याच्याकरता एखादी योजना तयार करू शकतो पण इन जनरल अशा प्रकारे ज्यांना आम्ही राहू देणार नाही त्यांना आम्ही राहू देणार नाही घर नाकारण अशा प्रकारचे अधिकार कोणाला नाही मला असं वाटतं या ठिकाणी शाकाहाराचा पुरस्कार करतोय या करता त्याचा कारण नाहीये आपल्याला मान्य करता येणार नाही म्हणून या दृष्टीने देखील अशा प्रकारच्या तक्रारी जर आल्या तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल आणि मला असं वाटत की आपल्या देशामध्ये अनेक परंपरा आहेत आपल्याला माहिती आहे की बंगाल सारख्या राज्यामध्ये सगळे समाज त्या ठिकाणी खातात देवालय दाखवतात काही राज्यांमध्ये शंभर टक्के आपल्याला शाकाहार दिसतो त्यामुळे शेवटी आपल्या परंपरेने निर्गुण आणि सगुण साकार हे दोघांना देवत्वाची संधी दिलेली संज्ञा दिलेली आहे निर्गुण निराकार आहे जो त्या ठिकाणी काय म्हणतात देव पाहत नाही कुठे देवत नाही त्यालाही आपण देवत्वाची संज्ञा दिली आहे आणि माझ्यासारखा माणूस ज्याला मूर्तीमध्ये देव दिसतो त्यालाही आपण त्या देवाला देवत्वाची संत हे जे वैविध्य आहे ते वैविध्य त्या ठिकाणी पाहिजे ही आपली जबाबदारी पण त्याच वेळी ज्यांची क्षेत्रीय अस्मिता आहे एक आमची राष्ट्रीय अस्मिता आहे तशीच आमची एक क्षेत्रीय अस्मिता आहे आणि ती क्षेत्रीय अस्मिता म्हणजे आम्ही सगळे मराठी आहोत